Amravati जिल्ह्यातील सततच्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळे पिके जगविताना ग्रामीण भागामध्ये अतोनात खर्च करून कष्टाने जगवलेले पीक वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत वन्य प्राणी शेती उद्ध्वस्त करीत आहेत. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकरी हतबल झाला असून त्याला केवळ आश्वासने मिळत आहेत, मात्र ठोस मदत दिली जात नसल्याने संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नितीन कदम यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मंगळवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सायन्स कोर मैदान येथून जिल्हाधिकारी कार्यालय येथे या मोर्चाचं येथे या भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिष्टमंडळातर्फे जिल्हाधिकारी यांना वन विभाग व मुख्यमंत्री कार्यालयांना निवेदन देण्यात आलं. हा मोर्चा सायन्स कोर मैदान येथून खापर्डे बगीचा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे या मोर्चाचा समारोप झाला. शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या वन्य प्राणी, विद्युत पुरवठा, पांदन रस्ता, दुष्काळ सदृश्य परिस्थितीसाठी मदत मिळावी यासाठी या मोर्चाचं आयोजन नितीन कदम यांच्या वतीने करण्यात आलं होतं. संकल्प बहुउद्देशीय संस्था ही सामाजिक कार्य करणारी संस्था आहे. या संस्थेमार्फत ग्रामीण भागांमध्ये सामाजिक कार्यक्रम राबविले जात आहे. गेल्या कित्येक वर्षापासून ही संस्था ग्रामीण भागातील नागरिकांच्या संपर्कामध्ये असून त्यांना भेडसावणाऱ्या समस्या सोडविण्याचा आपल्या परीने सातत्याने प्रयत्न करीत आहेत. पण त्या समस्या ऐकून घेताना आभाळच फाटलेले आहे, ठिगळं लावावे तरी कुठे अशी एकंदर स्थिती समोर आलेली आहे. त्यापैकी काही समस्या अत्यंत उग्र स्वरूपाच्या आहेत, दैनंदिन जीवन प्रभावित करणाऱ्या आहेत. शेतकरी व सामान्य नागरिक अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये जीवनयापन करताना दिसत आहेत. शासन आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचे जीवन असह्य झालेले आहे. संकल्प बहुउद्देशीय संस्थेने या कर्तव्याची जाणीव ठेवून या कार्यात खारीचा वाटा उचलून नागरिकांच्या मदतीला ही संस्था धावून आलेली आहे. शेतकरी आक्रोश मोर्चाद्वारे ज्या मागण्या शासनाकडे निवेदनाद्वारे केल्या गेल्या आहेत त्यामध्ये वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या पिकांचे नुकसान भरपाई देण्यात यावी, वन्य प्राण्यांची कायमस्वरूपी विशिष्ट भागामध्ये विल्हेवाट लावावी, शासनाने त्वरित पिकांच्या होणाऱ्या नुकसानासंदर्भात उपाययोजना आखाव्यात, शेतकऱ्यांना चोवीस तास विद्युत पुरवठा करण्यात यावा, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फुल उत्पादक शेतकऱ्यांना नियोजित जागा मिळण्यात यावी, ग्रामीण भागामध्ये नियमित बससेवा सुरू करण्यात यावी, ग्रामीण भागामध्ये पांदन रस्त्यासंदर्भात कायमस्वरूपी उपाययोजना आखण्यात यावी, तसेच बडनेरा ग्रामीण भागातील अतिवृष्टीधारक व पीक विम्यापासून वंचित शेतकऱ्यांना त्वरित मदत जाहीर करावी इत्यादी मागण्यांचा समावेश या निवेदनामध्ये करण्यात आलेला आहे. Vidarbha news bureau, Amravati.